पवार, वैभव दादा पवार पहिलवान. आजी सोन्याचा दिनो, वर्षी अमृताचा गुनो. आज सोन्याचा दिवस उगवलेला. एक महिना झाला कुस्त्या जोडलेल्या आहेत वैभव दादा पवार आणि त्यांच्या सहकार्याने. एक महिन्यांपूर्वी म्हणतोय मी, शांतता राखा, शिट्ट्या मारू नका. कुस्तीचा फडा तारका भेटत नाही. आज भरपूर ठिकाणी मैदान आहे. दादा दादा आती गर्दी कमी करा, बसून घ्या सगळे, बसा खाली, खाली बसा. आपलं मैदान आहे, आपल्या मैदानची शिस्त आपण राखूया. काय मैदान घेतलेलं आहे, काय मैदान भरलेलं आहे. मान्य राहुल शेठ पवार, मान्य भाऊसाहेब पवार आणि पैलवान वैभव दादा पवार या त्रिमूर्तींनी खरोखर एक देखना मैदान आज मिरजगावच्या भूमीत घेतलेला. कशासाठी जगायचं आणि का जगायचं याचा मंत्र देतायत हे त्रिमूर्ती. खरोखर राहुल शेठ पवार आहेत कुस्तीच्या प्रेमात पडलेले आणि वैभव दादांना आणि भाऊसाहेबांना त्यांना प्रेमात पडलेले कुस्तीच्या. ही माती ए डीजे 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 लय गाड्या लय भारी भारी गाणी लावतो मी. बाबा शिस्तीत घ्या, शिस्तीत घ्या डीजे वाले मामा, तुमचे साऊंड सिस्टीम खरंच एक नंबर आहे बरं का. डीजे वाले मामाचंही कौतुक करतो, फार चांगली सिस्टीम आहे. चला कुस्तीकडे वळूया आता. कुस्ती बघा, कुस्तीवर बोलू काही. महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख 2018ला जालन्याला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाल्या, तिथं याच बाला रफिक शेखनं पराक्रम केला. पुकारलेले वैभव दादा, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आता झोप लागेल जरा चांगली तुम्हाला. महिना झाला पायाला भिंगरी लावून पळता हो, तरी एक दोस्त काय पहिला. ए थांबा, गडबड नको. बाला रफिक आणि माऊली आता साहेब आमच्यावर काही फोडायचे तिकडं. पण खरंच सांगतो मंडळी, आज या मिरजगाव भूमीत आलेलो आहे. वैभव सुपेकर साहेबांचं फार मोठं आम्हाला योगदान आहे, फार मोठं योगदान. कधीही निम्म्या रात्री फोन करा, उचलणारच. कुस्ती निकाली करावी लागणार आहे दोघाला. कुस्ती करा. बऱ्याच वेळेला कुस्ती झालेली, बऱ्याच वेळेला माऊली जमदाडे पंढरपूर जवळचा पैलवान आहे, चिराईवाडी गावचा, सोलापूर जिल्ह्यातला. हे दोन्ही पैलवान सोलापूर जिल्ह्यातले, पण बाला रफिक सराव करतो पुण्याला, पण कुस्तीचा श्री गणेशा गिरवला असेल. आला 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 पृथ्वीराज पाटील आला. टाळ्या करा, टाळ्या करा, टाळ्या करा त्या फौजीसाठी. फौजी फौजी साहेब निरकुटच बघतात पलीकडनं. अहो कोल्हापूर जिल्ह्यात एक छोटस गाव आहे ज्योतिबाच्या पायथ्याला, शाहू कुस्ती केंद्रामध्ये सरावाला होता. देवठाण नावाचं छोटस गाव, त्या गावाचं नाव केलं. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाल्या सातारला, तिथं सगळ्यांच्याच भुया याच पैलवांना उंचावल्या. सगळ्यांच्या अशक्य त्या गोष्टी शक्य करण्याची किमया याच पृथ्वीराज पाटलाकडे आहे. याचा भाऊ पैलवान, याचे चुलते पैलवान, ज्या घराला कुस्ती लाभली ते पाटील घराणं कोल्हापूर जिल्ह्यातलं. जालिंदर मुंडे आबाकडे सरावला होता, आज पुण्याला मिलिटरीमध्ये सर्व्हिसला. हात चालताय दोघांचे बघा. आता पंत फिरते राहा, पाहुणे फिरते राहा. चला हर्षवर्धन सदगी लवकर चला. राहुल भाऊ, राहुल भाऊ, शेठ शेठ कुस्ती निकालीच करावी लागणार आहे दोघांना. आदर्श सरपंच पहिले भगवंत केसरी काकासाहेब शेळके पंच कुस्तीला. कोल्हापूर कुंडल त्या भागात फार मोठं नाव होतं. कुंडलचं मैदान मागल्याच महिन्यात झालेलं आहे, फार चांगलं मैदान झालेलं आहे कुंडलचं. कुस्ती करा, अंदाज घेण्याचं काम चाललेलं आहे. पंजे की पकड चालू आहे. पट्टाची होल दाखवली आता माऊलीनं, पट काढण्याचा प्रयत्न होता. राहुल शेठ यांचे दाजी शिराळेगावचे सरपंच सानेश्वर जगताप, ज्ञानेश्वर जगताप, ज्ञानेश्वर जगताप इथं उपस्थित झालेले राहुल शेठ यांचे दाजी, आपलं हार्दिक स्वागत आहे. अजून अंदाज घेण्याचंच काम चाललेलं आहे. पंजे की पकडत चालू आहे. डोक्याला डोकं लागलं होतं आणि परत खेमी डाव पकडलेला आहे.
कब्जा घेण्याचा आटोकाट प्रयत्न चाललेला आहे बाला रफिकचा. हो, चला हर्षवर्धन सगीर आत्या. हो हो, लवकर चला, कुस्ती लगेच लावणार आहेत मान्यवर. खचाखच भरलेलं मैदान, मिरजगावचं मैदान, निमित्त आहे शिवजयंती उत्सव सोहळ्याचं औचित्य साधून मान्य राहुल शेठ पवार, त्यांचेच बंधू भाऊसाहेब पवार आणि त्यांचे तिसरे बंधू पैलवान वैभव दादा पवार. कडेला बसलेली मंडळी जपून बसा, दोघांच्या वजनाचा अंदाज घ्या. घरचे म्हणायचे कशाला गेलता पुढं पुढं करायला आलंय. हो, हे मैदान लाईव्ह चाललेला ज्ञानाचा ईश्वर ज्ञानेश्वर असवले युट्यूब चॅनलला कोल्हापूरून आलेला, रोज पायाला भिंगरी लावून पळतो ज्ञानेश्वर असवले. काल पुणे, आज मिरजगाव, उद्या कुठं परभणी बिरभणी तिकडं. आणि खाली तेजस माळवे, एक अष्टपैलू व्यक्तिमत्व, कुठलंही काम सांगा नाही म्हणत नाही तेजस. सोबत संतोष आबा सवाने पत्रकार, कुस्ती सम्राट युट्यूब चॅनल, आपली कुस्ती युट्यूब चॅनल. तुम्ही आपली कुस्ती युट्यूब चॅनलला जुन्या कुस्त्या बघा, जुनं ते सोनं. आज या सन्मानासाठी ज्ञानेश्वर असवले, संतोष जगताप. हो येतो, येऊ द्या येऊ द्या. परत करमाळ्याचा आयुब शेख पुढे या सन्मानासाठी. कुस्ती आलेला आहे, हर्षवर्धन आलेला आहे. हर्षवर्धनला जागा द्या. आणि माऊली कब्जा घेतोय बाला रफिकचा. खचाखच भरलेला मैदान, एकदा नजर फिरवा, कुस्ती शौकीन तल्लीन झालेला मिरजगावच्या भूमी. एक वेळ सगळ्यांनी आपण बजरंगबलीचा जय जयकार करूया, सगळ्यांनी हात वरती करून व्यासपीठ सगळं. बोला बजरंग बली की. आवाज नाही, हात वरती पाहिजे साहेब. हाताची घडी काढा ना, का टेन्शन घेताय घरचं, जाऊ द्या तिकडं, रोज घर दार आहेच की. बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की. धन्यवाद. दुमदुमली दुमदुमली मिरजगाव नगरी दुमदुमून गेलेली. हे कसं हो डीजे वाले मामा, तुमचंही कौतुक आहे. त्या डीजे वाल्या मामांचा सत्कार करा राहुल शेठ, त्यांना सोडू नका. हर्षवर्धन आलेला आहे. पाहुणे आणि हर्षवर्धन आणि पृथ्वीराजच्या कुस्तीसाठी अप्पासाहेब सोनवणे पंच म्हणून राहणार आहेत. आद्या राजेंद्र काका गुंड आपली पंच म्हणून नेमणूक झालेली, दोघांनी आद्या. अप्पासाहेब आद्या, राजेंद्र काका गुंड एकेकाळचे शाहूपुरी तालमीचे सुप्रसिद्ध पैलवान, आत्यावर राजेंद्र काका गुंड.
सरपंच शिराळ ज्ञानेश्वर जगताप दाजी उपस्थित झाले. राहुल शेठ पवार यांचे दाजी. आणि यानंतर पुढील कुस्ती लावण्यासाठी टायगर ग्रुपचे तानाजी भाऊ जाधव, देवभाऊ शेळके, बाळासाहेब काका उगले, जिल्हा परिषद सदस्य गुलाब काका तनपुरे, जिल्हा परिषद सदस्य अशोक काका खेडकर, नगरसेवक अमृत कादाते, प्रथम नगराध्यक्ष नामदेव बापू राऊत, प्राध्यापक मधुबाबा राळेभात, उद्योजक अतुलराजे जाधव, पप्पू शेठ कोठारी, विकास शेठ कटारिया, अनिल शेठ पाटील बोरुडे, पैलवान माऊली मस्के, पैलवान. हॅलो तानाजी भाऊ, विनंती आपण मैदानात या. तानाजी भाऊ यांचे विनंती भाऊ, शेवटची कुस्ती आपल्या शुभास्ते लावली जाणार आहे.
हो हो हो
देवाभाऊ शेळके, बाळासाहेब काका उगले, गुलाब काका तनपुरे, अशोक काका खेडकर, अमृतजी कादाते, नामदेव बापू राऊत.
हर्षवर्धन आलेला आहे आणि पृथ्वीराज आलेला आहे, बराच वेळ आलेला आहे. आणि कुस्ती आपण लावून घेऊया.
शेठ कोठारी, विकास शेठ कटारिया, अनिल शेठ पांडुळे, गंगादादा बोर्डे आणि तात्या शेठ बोर्डे. बाजींना विनंती आपण मैदानात या.
बालेवाडीच्या अधिवेशनमध्ये आणि मागल्याच आठवड्यात नॅशनलच्याच कुस्ती स्पर्धेमध्ये एक इतिहास घडवला हर्षवर्धन सदगीर, नगर जिल्ह्यातला पैलवान. ते दोन महा आणि पोकळ किस्सा मारण्याचा प्रयत्न.
गर्दी झाले, आपले स्वागत आहे.
कुस्ती चालू झालेली. वैभव दादा, राहुल दादा, ठीक करा. धोकेबाज पैलवान पृथ्वीराज पाटील. अशक्य त्या गोष्टी शक्य करण्याची किमया त्या पृथ्वीराज पाटील कडे. त्यांना सातारच्या अधिवेशनमध्ये पराक्रम केला, कीर्तिमानी केलेली हिरव्या लांगेचा पोरगा. 2022चा सातारचा अधिवेशन यांनाच गाजवलं.
आणि काकीत हात घातलेला आहे. इकडं बाला रफिक शेख कडे कब्जा आहे. हो हो हो, डीजे वाले, डीजे वाले, डीजे वाले, लय तापलंय गाड्या. त्याची सगळ्या शेवटाला कुस्ती लावूया आपण मामाची त्या. आणि नावंदर काढला हाताचा बाला रफिक शेखना. पंचाचा निर्णय. परत नावंदर काढलेला आणि किस्स्याला लांबवलेला किस्सा मारला. संपलेल्या कुस्तीमध्ये महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख.